नमस्कार, Parivartan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, शेतकरी हा सातत्यानं ऊस असेल किंवा त्याच्या वैरणीसाठी म्हणून मका हा पीक सातत्याने या ठिकाणी घेतोय आणि मकाचे पीक घेत असताना वेगवेगळ्या जे व्हरायटी तो घेतो, मग कमी दिवसामध्ये येणार असेल, चाऱ्यासाठी येणार असेल किंवा उत्पादनासाठी म्हणून मका हे पीक घेत असेल. मात्र कलश सीडच्या माध्यमातून स्वीटकॉर्नमध्ये एक नवीन व्हरायटी, नवीन वाण या ठिकाणी बाजारामध्ये या ठिकाणी उपलब्ध होतोय. हे त्या वाणाचं वैशिष्ट्य काय आहे, ते शेतकऱ्यासाठी कसं उपयुक्त आहे, त्याची माहिती आपल्याला पाटील सर देणार आहेत. पाटील सर, आपलं Parivartan News मध्ये स्वागत आहे. तर कलश सीडच्या माध्यमातून नेमका हे काय स्वीटकॉर्नचं बियाणं आणलंय, नवीन वाण आणलंय, काय सांगाल त्या वाणाबद्दल, काय वाण आहे ते?
आता हे जे स्वीटकॉर्नचं वाण आहे याचा नंबर आम्ही दिला आहे 1809. याचं नाव आहे शुगरमॅन. तर या वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की हे जे वाण आहे हे पूर्ण वरपर्यंत याचं तोंड बंद असतं. याचं बंद असण्याचं कारण हे असतं की पावसाळ्यामध्ये जेव्हा याच्यात पाणी जातं तेव्हा आतमध्ये पूर्ण कीड लागत असते, म्हणजे याची क्वालिटी खराब होत असते. आणि दुसरं म्हणजे याच्यात जे पानं आहे ते वरती हे पानं हे असलेच पाहिजे याच्यामध्ये. हे पानं पानं हा नसतात बऱ्याच स्वीटकॉर्नला.
बहुतांश केस कणसाला पान नसतात त्याच्यात.
पण हे पानं असल्याचं कारण काय असतं, हे पानं काय करतात, याला याच्यातले जे मॉइश्चर असतं ते टिकून ठेवतं याचं. म्हणून हे लॉंग ट्रान्सपोर्टेशनसाठी जसं आपण आता जालन्यात मार्केट उत्पादन करतोय आणि त्याचं आपल्याला मुंबईला घेऊन जायचंय, तर जवळपास ते 5 ते 6 दिवस त्याचं हे स्वीटनेस किंवा आपण त्याचा ओलावा म्हणतो, त्यातलं मॉइश्चर म्हणतो, ते टिकून ठेवतं, आर्द्रता ते टिकून ठेवतो आणि त्याचा स्वीटनेस जो असतो तो कमी होत नाही.
आर्द्रता जे आहे, आर्द्रता ते टिकून ठेवतं.
म्हणजे एक जवळजवळ 5 ते 6 दिवस तो त्याचा स्वीटनेस तसाच असतो कंटिन्यू.
त्याचा दर कसा किलो पद्धतीने शेतकऱ्यांना बाजारामध्ये मिळतोय हे बियाणं?
त्याचा दर असतो ऍक्च्युली ते डिपेंड करतं मार्केट कसं आहे.
नाही नाही, हे बियाणं तुमच्या कंपनी जे आहे शेतकऱ्यांना घ्यायचं ते कशा पद्धतीने कसं किलो मिळतं
हा, ते 2000 ते 2025 रुपये किलो प्रमाणे.
त्या पद्धतीने? आणि एकरी बियाणं किती लागतं?
हा, एकरी 2.5 किलो लागतोय एका एकरला.
लागवड करत असताना शेतकऱ्यांना कशा पद्धतीने लागवड करावी?
लागवडीला याची लागवडीचं अंतर याचं 2 फूट असलं पाहिजे, 2 ओळीतलं अंतर, आणि 2 झाडातलं अंतर 1 फूट असलं पाहिजे. आणि हा 2 बाय 1 वर लावत असतात.
2 बाय 1 वरती ते
आणि जवळपास जेव्हा जून जुलैमध्ये आपण त्याची लागवड करतो तेव्हा याच्यात 20-30% असे प्लांट असतात की त्याच्यात 2 कणस येतात. पण तीच लागवड आपण जर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये केली म्हणजे रब्बी सीझनमध्ये, हा, तर त्याच्यामध्ये याचं ड्युरेशन वाढतं, जवळपास 100 दिवसाला त्याचं ड्युरेशन वाढतं.
ऑफ सीझन साधारण
आणि त्याच्यात जे डबल क्रॉप संख्या जी आहे ती 40 ते 50% पर्यंत होते, डबल क्रॉप येतात.
वाढत. साधारण हे किती दिवसामध्ये शेतकऱ्यांना हार्वेस्टिंग होऊ शकतं?
साधारणतः हे आता खरीप सीझन मध्ये लावलं तर 75 दिवसाला हार्वेस्टिंग आहे.
हार्वेस्टिंग येतं.
हा
ह्या जे कणसाचं वैशिष्ट्य काय सांगलं वेगळं, कणीस आल्यानंतर हे मकाचं ताट राहतं वैरणीसाठी शेतकऱ्यांना, ते किती दिवस हिरवं राहतं?
हा बरोबर. आता हे स्वीटकॉर्न जे हे ड्युअल पर्पज आहे, म्हणजे याचा दुय्यम फायदा आहे याचा. याचा आपण कंस पण आपण याचं एक मुख्य कारण आपलं तर मार्केटिंग करतो.
मार्केटिंग करू शकतो.
आणि दुसरं म्हणजे ज्याच्याकडे गाई म्हशी आहेत त्यांच्यासाठी हे वैरण म्हणून अगदी अगदी चांगल्या पद्धतीने आणि याच्यात विशेष म्हणजे असं असतं, जो आपण दाण्यासाठी मका जो घेतो त्याचं वैरण आणि या मक्याचं वैरण याचा फरक असतो, याचा थोडा गोडवा असतो याच्यामध्ये.
साहजिकच राहणार.
तर ह्याचं कणीस बघितलं तर ह्याच्या ओळी किती राहतात?
याच्यामध्ये ओळी ज्या आहेत त्या 18 ते 20 पर्यंत येतात ओळी आणि दाण्यांची संख्या जी आहे एका लाईनीमध्ये ते 38 ते 40 पर्यंत येतात.
38 ते 40 पर्यंत.
38 40 पर्यंत येतात.
आणि
आणि आपण याच्यात जर आता मी तुम्हाला एक कणीस तोडून दाखवतो, हे कणसाची जी आतला जी बिट्टी आहे एकदम छोटी असते त्याच्यामध्ये, म्हणून याचं जे पर्सेंटेज आहे ग्रेनचं हे जवळपास ते जास्त असतात, 53 ते 54 पर्यंत पर्सेंट पर्यंत याचं म्हणजे ग्रेन.
बरोबर, ते वाढत जातं. म्हणजे जर बुरखंड कमी असेल त्याला उत्पादन जास्त
हा मागणी चांगली, हा ते चांगलं असतं, हा चांगलं.
ऑफ सोलण्यासाठी एकदम चांगलं.
आणि हे सोलण्यासाठी सीड एकदम मोठं येतं, चिंचुकीसारखं बिलकुल
येणारं उत्पादन चिचूक एवढं निघतंय मोठं असं.
शेतकऱ्यांना ते फायद्याचं होऊ शकतं साधारण किती साधारण एकरी उत्पादन कसं सांगितलं त्याचं?
फायद्याचं जातं. एकरी याचं 7 ते 8 टनापर्यंत उत्पन्न येतं, 8 टन.
7 ते 8 टनापर्यंत. आणि रोगाला जे लष्कर आळीचा बऱ्यापैकी प्रादुर्भाव शेतकऱ्यांना होऊ शकतो, तर त्याला डिफेन्स कशा पद्धतीने हे करू शकतो
हा त्याला पण चांगल्या प्रमाणे हे टॉलरन्स लेवल आहे याच्यामध्ये, करू शकता.
करू शकतो शेतकऱ्यांना ते.
हा आणि त्या पद्धतीने आम्ही त्याला सीड ट्रीटमेंट पण करून देतो.
आणि ह्याचं जे मार्क
फोर्टेनचा डिओ म्हणून एक केमिकल आहे, त्याचं ट्रीटमेंट आम्ही याला करून देतो. म्हणून त्याच्या ते लावल्यानंतर एक महिना जवळपास लष्कर याच्यावर प्रादुर्भाव होत नाही.
प्रादुर्भाव, कारण लष्करी आळी आली तर पुन्हा ते पानच म्हणजे कुरतून जातात आणि त्याची वाढ ज्या पद्धतीने होते ते होऊ शकत नाही.
हा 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 खूप जास्त खुंटते. हा
तर शेतकऱ्यांनी जे काही लागवड करत असताना शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल, कशा पद्धतीने लागवड करावी काय?
आता जनरली मी मगाशी सांगितलं तुम्हाला की याचं लावणीचं अंतर याच्यामध्ये स्वीटकॉर्नमध्ये खूप महत्वाचं असतं. जर तुम्ही खूप जवळजवळ लावलं, झाडाचा दोन झाडातलं अंतर जर तुम्ही 20 सेंटीमीटर किंवा 15 सेंटीमीटर ठेवलं तर जी साईज मी म्हणतो की 450 ते 500 ग्रॅम पण त्याचा एक कॉपचं साईज येते, ती साईज त्याची बनणार नाही.
ती साईज मिळणार नाही. बहुतांश शेतकरी ऊसामध्ये आंतरपीक म्हणून सुद्धा ते करतात.
हा बरोबर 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 ते करतात.
ते करत असताना काय काळजी घ्यावी शेतकऱ्यांना?
हा ऍक्च्युली त्याच्यामध्ये पण तसंच आहे की अंतर त्यात जास्त असतं, 4 फुट असते.
कारण ऊसाची सरी 4 फुटाची त्याची असते आणि त्यामध्ये एका बाजूला ते शेतकरी टोकन पद्धतीने हे करतो.
हा त्यात तर खूपच चांगलं येतंय ऍक्च्युली. त्याच्यामध्ये तर तुम्हाला 2 ते 3 कॉप सुद्धा येऊ शकतात फ्रूट येतात.
बरं, आणि किती दिवसामध्ये शेतकऱ्यांना हार्वेस्टिंगला पण 75 ते 80 दिवसामध्ये.
75 ते 80 दिवस. हा 80 दिवस.
म्हणजे ऊसामध्ये लावताना तुम्ही 9 इंचावर सुद्धा लावू शकता, कारण लाईन मधलं अंतर वाढलेलं असतं.
हा लाईन मधलं अंतर जास्त असतं.
लाईन मधलं अंतर साधारण 4 फुट 4.5 फुटाची सरी त्याची असते ह्याच्यामध्ये
बिलकुल बिलकुल.
आता ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो मी सर. आता ड्युअल पर्पज आहे, म्हणजे तुम्ही वैरणीसाठी आपल्याला बघायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये गायींची संख्या, म्हशींची संख्या भरपूर आहे.
वैरण्यासाठी आणि
सोलापूर जिल्हा दूध डेअरीसाठी म्हणजे दुधासाठी फेमस असलेला जिल्हा आहे.
बरोबर
जर आज बघायला गेलं तुम्ही ह्या मकाच्या म्हणजे स्वीट कॉर्न 1809 ची हाईट जर बघायला गेलं तर कमीत कमी 10 ते 12 फुटाच्या पुढे आहे. बरोबर आहे.
बरोबर बरोबर
जर एकरामध्ये <coughs> स्वीट कॉर्न बसवायला जर गेलं तर 29,000 ताटं बसतात. किती?
29,000
29,000 ताटं बसतात. जर कणसाचं जर वजन बघितलं आपण आता विक्रीला आल्याच्या नंतर ह्या कणसाचं वजन कमीत कमी 300 ग्राम पासून 600 ग्राम पर्यंत होतं. बरोबर आहे.
म्हणजे अर्धा किलो आसपास असेल तरी बसू.
अर्धा किलोच्या आसपास कणीस होतं आणि मार्केटला हे 10 रुपये जाते, कारण शेतकऱ्याला पैशातली भाषा कळते, तर आपल्याला त्या पद्धतीने त्यांना सांगणं गरजेचं आहे. जर एक कणीस तुम्हाला 7 ते 8 रुपयाला बसत असेल, बरोबर आहे, तर सरासरी एका एकरमध्ये 7 ते 8 टन माल त्या ठिकाणी निघतो. 10 रुपये जर रेट भेटला तर 70 दिवसामध्ये 60 टनाचे 70,000 रुपये तर आरामशीर व्हायले.
सहज होते.
बरोबर आहे. 70,000 झाले, प्लस ह्या व्हरायटीला कमीत कमी 25 टन मूर घास त्या ठिकाणी डेफिनेट तुमचा फिक्स आहे. जर एका गायीला रोजचा 5 किलो चारा लागत असेल तर विचार करा 25 टन चारा किती दिवस जाईल. म्हणजे शेतकऱ्याचा दुहेरी फायदा आहे, वैरण सुद्धा झाली आणि उत्पादन सुद्धा झालं.
उत्पन्न. आणि नवीन व्हरायटी जे आहे हे बहुतांश पद्धतीनं हे पुढचं जे आपण आहे कणसाला वरचं जे कव्हर आहे हे पानं पाहायला मिळत नाहीत.
पानं.
ह्याचं वैशिष्ट्य कसं सांगाल काय?
याचं वैशिष्ट्य काय माहितीये का, ज्यावेळेस आपण मार्केटिंग करणार आहे, सरला सांगितल्याप्रमाणे आपल्या समजा इथून माल हैदराबादला पाठवायचा आहे, इथून माल पुण्याला पाठवायचा आहे, इथून माल दिल्लीला पाठवायचा स्वीट कॉर्नसाठी, तर याचं जे हे जे पान कार्यकारी करायचं मातले जे दाणे आहेत त्याचा जे ओलावा आहे किंवा मॉइश्चराईज त्या ठिकाणी टिकून ठेवणार
तो ओलावा
टिकून ठेवतो.
आणि म्हणजे तो दाणा असं लूज पडणार नाही. जर तुम्ही कंस उघडला फ्रेश तो जाईल.
हा म्हणजे फ्रेश त्या पद्धतीने जो राहतोय त्या पद्धतीनं.
आणि दुसरं हे स्वीट कॉर्न नाही का, आज जर बघायला गेलं याच्यापासून सुद्धा साखर तयार निघते. आज जर बघायला गेलं तर आपल्याकडे स्वीट कॉर्नचे फॅक्टरी आहेत, जो माल फ्रीज करतात, फ्रीज करून बाहेरच्या देशात पाठवतात, तर ते सुद्धा नाही का ते आता थोडा एक ट्रेंड आलेला आहे की ते स्वतः बियाणं विकत घेतात आणि शेतकऱ्यांना वाटतात आणि त्यांचा माल हमी भावामध्ये परचेस करतात.
हा करून घेतात ते करार करून वगैरे बऱ्यापैकी ते
बाय बॅक बाय पॉलिसी असते.
हा, त्यामुळे हे अशा पद्धतीनं हे जातंय. तर ह्या वेळेस आमच्या कलश कंपनीनं ही जी काढलेली आहे व्हरायटी शुगरमॅन, इतर व्हरायट्या जर बघायला गेलं हा जो पूर्ण झाकलेला आहे पान, याच्यामुळे काय होतं, याच्यात आळीचा प्रवेश कमी होतो. दुसरं वरची पूर्ण दाण्याची संख्या भरल्या जाते, म्हणजे शेतकऱ्यांना परिपूर्ण वजन पूर्ण परफेक्ट.
चांगल्या पद्धतीने ते
हा, आणि जर बघायला गेलं तर कॅप्सूल सारखे दाणे आहेत आणि पूर्ण असं कॉप सोलाला खूप सोपा.
सोलाला एकदम ही शूटिंग करा, सोलताना एकदम इझी आणि पॅकिंग करताना हे मॅन्युअली सोलावं लागतं बाहेर पाठवताना, त्याच्यामुळे एकदम इझी जात आहे.
सगळ्याच दृष्टीनं शेतकऱ्यांना ते फायदे आहे.
हा, आणि येणारे उत्पादन बघा केवढं आहे त्याचं.
चांगलं.
तर दर्शको, अशा पद्धतीने आपण पाहायला गेलं असेल तर स्वीटकॉर्न जे पीक आहे, स्वीटकॉर्न जे बियाणं आहे ते कलश सीडच्या माध्यमातून आलेलं जे काय 1657 हे जे 16
नाही नाही, 1809 शुगरमॅन.
1809 शुगर मॅन कलश
1809 शुगरमॅन जे आहे ते खरं तर शेतकऱ्यांसाठी कलशच्या माध्यमातून जे काय आलेलं बियाणं आहे ते शेतकऱ्यांसाठी निश्चितपणानं फायदाच होणार आहे. त्याला दोन्ही दृष्टीने फायदा होणार आहे, कारण तुमचं जे मार्केटिंग आहे मार्केटिंग तर होणारच आहे आणि त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांचा आपला मुरघास जे आहे ते मुरघाससाठी सुद्धा शेतकऱ्यांसाठी ते फायदा होणार.
खाऊन.
त्यामुळं कलशच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आव्हान येते की तुम्ही तुमचं जर आर्थिक उत्पन्न वाढवावं असेल किंवा शेती उत्पन्न वाढवावं असेल तर कलशच्या जे काही मकाचं बियाणं आहे त्याचा वापर करावा असे आपल्याला आव्हान या ठिकाणी करण्यात येते. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्तामणीसह बालाजी पोगरे, Parivartan News, Jalna.